नमस्कार मित्रांनो, मराठीमध्ये कम्प्युटर शिका या आजच्या सत्रामध्ये आपल्याला एक्सेल चालू कसं करायचं, एक्सेलबद्दलची बेसिक माहिती आपल्याला आज शिकायची आहे. सर्वप्रथम जर आपल्याला एक्सेल चालू कसं करायचं हे जर माहीत नसेल तर पहा एक्सेल चालू कसं करायचं. स्टार्टवर क्लिक करा. मेन जो प्रोग्राम असतो start, all program, Microsoft Office, जे काही तुमचं व्हर्जन आहे दोन हजार तेरा, दोन हजार दहा, दोन हजार सात, दोन हजार पंधरा, तो ऑप्शन पुढे येईल. आणि त्यानंतर एक्सेल दोन हजार तेरा किंवा जो काही ऑप्शन असेल तो असं तुम्ही ओपन करू शकता, किंवा वरती एक ऑप्शन असतो, किंवा तुम्ही या ठिकाणी एक्सेल असं टाईप करू शकता, जेणेकरून प्रोग्रामला नंबर बनला तो प्रोग्राम येईल आणि तुम्ही अशा रीतीने सुद्धा तो प्रोग्राम एंटर करून किंवा क्लिक करून ओपन करू शकता. किंवा रन कमांड असते, विंडोज बटन दाबून आर बटन प्रेस केल्यावर रन ओपन होतो. त्या ठिकाणी जर एक्सेल असं जर टाईप केलं आणि एंटर केलं तर त्यानंतरसुद्धा तुम्ही एक्सेल कमा एक्सेल ओपन करू शकता. एक्सेल ओपन केल्यानंतर कोणताही प्रोग्राम ज्यावेळेस ओपन होतो त्यावेळेस त्याची माहिती जी आहे, जे वरती जो प्रोग्रामचं नाव येतं त्याला आपण टायटल बार म्हणतो. आणि डाव्या साईडला ही जी पट्टी दिसते याला आपण क्विक ॲक्सेस टूलबार असं म्हणतो. क्विक ॲक्सेस म्हणजे काही ऑप्शन असे असतात की ते आपल्याला वारंवार यूज करावं लागतात, मग ते क्विकमध्ये आपल्याला यूज करता यावेत त्याकरता तो ॲक्सेस बार आपल्याला टॉपला दिलेला आहे तो. त्यानंतर फाईल मेनू किंवा फाईल बटन असं आपण याला म्हणतो. आणि हे जे आहे हे रिबन आहेत, हे पूर्ण जे आहेत हे रिबन आहेत. आता या ठिकाणी sheet one, sheet two, sheet three plus करून आपण शीट घेऊ शकतो. शीटबद्दलची माहिती पाहूच आपण. त्यानंतर स्टेटस बार, आपण आपल्या पेजमध्ये जे काही पेज वगैरे असतील त्याबद्दलची माहिती आपल्याला दिली जाते. आणि हे व्ह्यू आहेत की नॉर्मल व्ह्यूमध्ये पाहायचं असेल तर आता ऑलरेडी नॉर्मल व्ह्यू आहे. प्रिंट व्हर्जनमध्ये पाहायचं असेल तर प्रिंट व्हर्जनमध्ये आपण याला पाहू शकतो. त्यानंतर पेज ब्रेक व्ह्यूमध्ये ज्या ज्या ठिकाणी पेज ब्रेक घेणार आहे त्या ठिकाणी, आता टायपिंग केली नाही त्यामुळे आपल्याला कोरं दिसते. आणि साईज झूम लेवल किती ठेवायची ते नॉर्मलवर क्लिक करूया. आता ही जी लाईन आलेली आहे ग्रीड लाईन, ही आपल्याला हे दर्शवते की या ठिकाणी पेज आपल्याला संपलेला आहे राईट साईडला, आणि बॉटमला जी लाईन आहे ते सांगते की बॉटमला या ठिकाणी आपलं पेज संपत आहे. ही झाली माहिती. त्यानंतर दोन एक्स्ट्रा आहेत या ठिकाणी, एक नेम बॉक्स आणि दुसरा आहे फॉर्म्युला बार. नेम बॉक्स काय आहे पहा की सर्वप्रथम आपल्याला माहिती पाहिजे की ही जी उभी लाईन आहे तर याला आपण Column असे म्हणतो.
आणि जी आडवी लाईन जी असते ही, याला आपण रो असं म्हणतो. आणि जे छोटे छोटे चौकोन जे आहेत त्याला आपण Cell असे म्हणतो. तर या ठिकाणी जो ऑप्शन येतो हा नेम बॉक्समध्ये तो Cell नेम येतो. आता Cell नेम कसं येतं पहा, एफ जो Column आहे आणि रॉ जे आहे ती दहा नंबरची आहे, म्हणजे या सेलचं नाव काय झालं आता एफ टेन, ते आपल्याला या ठिकाणी दिसतं. तुम्ही जास्त जरी Cell सिलेक्ट केलं तर ज्या ज्या सेलपासून तुम्ही सिलेक्शन चालू केलं तो Cell नंबर आपल्याला दिसणार. तुम्ही बॉटमपासून सिलेक्शन वरती केलं तर आता Cell नंबर मला ई सिक्स्टीन दिसते, टॉपचा दिसत नाही. म्हणजे ज्या सेलपासून तुम्ही सिलेक्शन चालू केलं त्या Cell नंबर तुम्हाला तिथं दिसणार. आणि या ठिकाणी फॉर्म्युला बार, फॉर्म्युला बार काय असतं पहा की जे जे फॉर्म्युला तुम्ही यूज करताय एक्सेलमध्ये तर ते फॉर्म्युला तुम्हाला या ठिकाणी दिसतं. कारण की ज्यावेळेस आपल्याला मी एक उदाहरण देतो तुम्हाला, कसं आहे पहा की मला दोन वेगवेगळ्या सेलमध्ये जी संख्या आहे त्यांची बेरीज करायची, त्याकरता is equal to असं टाईप केलं मी, त्यानंतर त्या संख्येवर क्लिक केलं. तर संख्येवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी मला ती संख्या नाही आलेली, त्या संख्याने एफ फोर आले. एफ फोरमध्ये त्या सेलचा ॲड्रेस लक्षात आलंच असेल तुमच्या, F column four number row, त्यामुळं या सेलचं नाव आहे F four plus H four. आता F four plus H four म्हणजे कम्प्युटरचं असं म्हणणं आहे की हा Cell प्लस हा Cell, त्या संख्येमध्ये कोणती संख्या आहे या याकडे पहा. म्हणजे आता संख्या जी आहे टेन प्लस टेन, उद्या ही जर संख्या शंभर झाली तर तर ॲटोमॅटिक आन्सर चेंज झालं. म्हणजे कम्प्युटरचं च्या अनुसार Cell प्लस Cell आहे, म्हणजे F four plus H four आहे, त्यामध्ये जी काही संख्या आहे ती संख्याची तर बेरीज आपल्याला दिसतेच आहे, परंतु तो बेरीज करताना सेलची बेरीज करतो, लक्षात आलं. आणि ते आपल्याला कुठे दिसतं, फॉर्म्युला बारवर दिसतं. आलं लक्षात की हे कम्प्युटरमध्ये कसं काम करतो. आता हे दोन ज्या संख्या होत्या, दोन Cell ज्या होत्या त्यांची आपण बेरीज केली. संख्या अनेक असेल तर कशी बेरीज करायची, समजा मी जास्त संख्या टाईप केली तर कशी बेरीज करतो आपण त्याची, is equal to sum कंसामध्ये संख्या सिलेक्ट करायची, ब्रॅकेट क्लोज करायचं आणि बेरीज करायची, असं ते आहे. आणि ज्यावेळेस आपण इथं चेंज करतो त्यावेळेस ॲटोमॅटिक जी टोटल आहे ती सुद्धा काय होते, चेंज होते. ओके, हे झालं याबद्दलची माहिती. यामध्ये एक अजून एक सिस्टम आहे ड्रॅग करणे, म्हणजे मला या ठिकाणी नंबर हवे एक ते शंभरपर्यंत, मी एक नंबर टाईप केला, नंतर दोन नंबर टाईप केला आणि सिलेक्ट करताना बरोबर सेलच्या मध्ये क्लिक करायचं. सेलच्या मध्ये क्लिक केल्यानंतर खाली ओढायचं आणि त्यानंतर लास्टला एक पॉईंट येतो. आता प्लस चिन्ह जे आहे आपलं, म्हणजे कर्सर जे आहे तो प्लस चिन्ह व्हाईट कलरमध्ये आणि बरोबर त्या पॉईंटपाशी नेला तर तो तो ब्लॅकमध्ये होतो, काळ्या कलरमध्ये. आणि बरोबर माऊसने क्लिक करून, माऊसचं लेफ्ट बटन क्लिक करून तो ओढायचा. जसे जसे तुम्ही ओढता तसे नंबर ॲट फिल होणार आणि तुम्हाला जो नंबरपर्यंत नंबर हवे ते तुम्ही घेऊ शकता. चुकून जर जास्तीचे नंबर ओढले गेले तर तुम्ही परत पाठीमागे येऊन ते तुम्हाला जे ज्या ठिकाणापर्यंत नंबर पाहिजे त्या ठिकाणापर्यंत तुम्ही ते घेऊ शकता. याला नंबरच्या बाबतीत, आता नंबरच्या बाबतीत एक नंतर दोन जर टाईप केला आपण त्यानंतर आले, पण परंतु तुम्ही फक्त जर एकच असं जर टाईप केलं असतं आणि ते जर ड्रॅग केलं असतं, ॲटोफिल केलं असतं तर सर्वाकडे एक एकच नंबर आला असता. आता ते कसं होतं काम पहा की जी संख्या तुम्ही पहिल्यांदा टाईप केली आणि नंतरची जी संख्या टाईप केली ते दोघांमध्ये जो काही गॅप आहे तो गॅप आहे. पहा आता या जो दोन संख्या आहेत त्या मी सिलेक्ट करतो. दोन संख्या सिलेक्ट करून ट्रॅक केलं तर आता तुमच्या लक्षात येईल की पहा की या दोन संख्येमध्ये जो काही गॅप होता तोच पुढच्या संख्येमध्ये गॅप राहतो. म्हणजे थोडक्यात जे पाडे जे म्हणतो आपण त्याप्रमाणे ते काम करतं. अजून पहा, समजा मला जानेवारी फेब्रुवारी असे मंथ जर टाईप करायचं असतील तर मी शॉर्ट फॉर्ममध्ये जानेवारी टाईप केलं ते शॉर्ट फॉर्ममध्ये येणार. मी पूर्ण याच्यामध्ये टाईप केलं असतं पूर्ण आलं असतं. तसं संडे मंडे मी आता समजा संडे मंडे पूर्ण याच्यामध्ये संडे पूर्ण टाईप केलं. हां, तुमच्या लक्षात येत असेल की आपण शॉर्ट फॉर्ममध्ये टाईप केलं तर शॉर्ट फॉर्ममध्ये येते, फुल फॉर्ममध्ये टाईप केलं तर फुल फॉर्ममध्ये येते असं त्यामध्ये. आणि संडे फक्त टाईप केलं, संडेनंतर मंडे टाईप करायची गरज नाही कारण संडेनंतर मंडेच असतो. तसंच ए बी सी डी जे आहे ते ट्रॅक केलं तर ते येत नाही, हे पण तुम्ही लक्षात घ्या. ए बी सी डी येत नाही या ठिकाणी. अशा रीतीने ॲटोफिल कसं करायचं, सेलचा ॲड्रेस कसा ओळखायचा हे आता आपण पाहिलेले आहे. कोणत्या बॉक्सला काय नाव आहे, फॉर्म्युला बारवर आपल्याला कोणती माहिती दिसते, रिबन बार काय आहे, फाईल मेनू किंवा क्विक ॲक्सेस टूल बार आहे. ही जी आहे ही बेसिक माहिती आता आपण या ठिकाणी पाहिली आहे. आशा करतो आजचा सेशन देखील तुम्हाला आवडला असेल. अजून एक्सेलमध्ये माहिती जाणून घेण्यासाठी जरूर लाईक आणि सबस्क्राईब करा माझा चॅनल मराठीमध्ये कम्प्युटर शिक्षण. धन्यवाद.